नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण दोन्ही बाजूनी एकसारखी दिसते, हे पहा, दोन्ही बाजू याच्या एकसारख्या दिसतात. अतिशय भरपूर जाळी असलेली अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी तीन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याआधी हे दोन टाके विणायचे आहेत. पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, त्यानंतरचा टाका सुलट विणायचा. हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. आता रिपिटेशन सुरू होईल. ते याप्रमाणे सुईला याप्रमाणे दोनदा वेढा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा बघूया. याप्रमाणे सुईला दोन वेळा वेढा घ्यायचा, दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, त्याच्या पुढचा टाका सुलट विणायचा. धागा आतमध्येच असेल, हा एक सुलट विणायचा आणि पाठीमागचे जे दोन टाके उचलून घेतलेले होते ते या एका टाक्यावरून काढून टाकायचे. हेच रिपीट करायचं आहे. सुईला याप्रमाणे दोन वेळा वेढा घ्यायचा आहे, धागा आतमध्येच राहील. दोन टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे, पुढचा टाका सुलट विणायचा. उचललेले हे जे दोन टाके आहेत ते या एका टाक्यावरून काढून टाकायचे. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. दोनदा वेढा घेतला, दोन टाके न विणता उचलून घ्यायचे, पुढचा टाका सुलट विणायचा. उचललेले हे दोन टाके यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे रिपीट करत गेल्यानंतर शेवटी हे दोन टाके राहतात तर ते याप्रमाणे विणायचे. पुन्हा दोनदा अटी घ्यायची, या दोनचा एक शेवटी मात्र सुलट विणायचा आहे. हा एकच शेवटी बदल असणार आहे. शेवटी दोनचा एक विणायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, फक्त विणताना सोयीसाठी म्हणून उलट बाजू म्हटलेली आहे, पण ही वीण दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते.
पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट. हे पहा, ही अटी अशीच इथे धरून ठेवायची, धागा बाहेर घ्यायचा आणि एक सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे, विणायचं आहे. आत धागा घ्यायचा, दोन उलट. ही अटी अशीच पकडून ठेवायची, धागा बाहेर, एक सुलट, दोन उलट, धागा बाहेर, एक सुलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी एक सुलट झाल्यानंतर हा एक टाका उरतो, तर तो मात्र उलट विणायचा. दुसऱ्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही जाळीची वीण तयार होते. खूप मोठी जाळी आहे ही, अतिशय सुंदर ठसठशीत दिसते ही वीण. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर जिथे भरपूर जाळी हवी आहे तिथे आपण ही वीण वापरू शकतो. ही वीण शालसाठी, craft साठी, stole साठी, scarf साठी, त्याचप्रमाणे नवीन प्रकारचे स्वेटर्स, जॅकेट विणण्यासाठी ही वीण तुम्ही वापरू शकता. तर ही एक सुंदर अशी reversible वीण आहे. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.